भंडारा जिल्ह्याच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये भ Congress चे डॅशिंग आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे असे सेवक भाऊ वाघाये यांनी काल भंडारा गोंदिया लोकसभेसाठी नामांकन दाखल केलं. दोन नामांकन दाखल करताना एका नामांकनामध्ये Congress आणि दुसरा अपक्ष असा उल्लेख केलेला आहे. त्यांची ही उमेदवारी Congress साठी डोकेदुखी ठरणार आहे किंबहुना ही त्यांची बंडखोरी Congress ला तारेल की मारेल किंवा त्यांची ही उमेदवारी राहील की हे फॉर्म वापस घेतील, या संदर्भात आपल्यासोबत ते बातचीत करणार आहेत. सेवक भाऊ, आपलं एबीपी माझामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण जो फॉर्म भरला, काय सांगाल, लोकसभेची निवडणूक आपण लढणार की काय, कशी तयारी आपली राहणार आहे?
भंडारा गोंदिया लोकसभे लोकसभा क्षेत्रामध्ये या भागाचा Congress चा नेता म्हणून मी काम केलेलं आहे. दोन अडीच लाखाने विनर होणार असं लोकांमध्ये चर्चा असताना आणि माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे. परंतु हायकमांडनी ते तिकीट नाकारून एक ज्यांनी फक्त एकवीसशे मतं माझ्या विरोधामध्ये दोन हजार चौदामध्ये शिवसेनेच्या पक्षावर घेतलं, अशा नवीन पोराने कधी कधी Congress चा पंजा हातात घेतला नाही, कधी पोस्टर हातात घेतला नाही, अशाला तिकीट विकून दिली अशी जनतेमध्ये चर्चा भंडारा गोंदियामध्ये आहे. गडचिरोलीसुद्धा तसंच झालं. उसंडीने डायरेक्ट आरोपच केले आहेत, ते डॉक्टर कोळवते, ते मॅडम कोळवते दोघेही आता भाजपमध्ये गेले. तर हे उसंडीनी आरोप केला की पैसे खाऊन यांनी तिकीट मागली ती तेरा लाख करोड रुपये. जो हा जो भाजपचा उमेदवार आहे हा त्यांचा जवळचा नातेवाईक आहे कोणी मेंढे म्हणून, सुनील मेंढे, आणि म्हणून हा उमेदवार डमी द्यायचा आणि त्यालाच भाजपला निवडून यायचा आणून द्यायचा आणि पुन्हा साकोलीमध्ये मग आपण भाजपकडून मदत घ्यायची या उद्देशाने ते केलं असेल. पण साकोली ते शक्य होणार नाही. साकोली त्याला पाणी पाजल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि आम्हाला हायकमांड म्हणतो की आम्ही तुम्हाला विधानसभेत तिकीट देणार आहोत, तुम्ही काळजी करू नका. ते कुठून देणार आहे त्यांनी त्यांना विचारा. आणि प्रश्न असा आला आहे की आता यांनी हे सगळं पुढे जगभर झालेलं आहे आणि ज्या उमेदवाराने कधी पंजाचा प्रचार केला नाही, तर पंजाब जिल्हा परिषद पाहिली नाही, नगरपालिका पाहिली नाही, अशा उमेदवाराला तिकीट देऊन हा याप्रमाणे त्यांनी बाहेरच्या ठिकाणीसुद्धा गडचिरोलीसुद्धा तिकीट अशीच बाहेरच्या गोंदियाच्या माणसाला दिलेली आहे. म्हणजे असा हा पैसे देऊन विक्री विक्री यांचा कार्यक्रम चालू आहे, हा चुकीचा आहे. याच्या पहिले एम एल सीच्या विधान परिषद निवडणुकीमध्ये नानाभाऊने क्रॉस वोट करून सुधाकर कणगेला पाडलं होता, तेव्हा विलास राऊत यांनी आता का पक्षाच्या बाहेर काढलं होतं. मग भाजपमध्ये दहा वर्ष खासदार आमदार म्हणून काम केलं आणि पुन्हा Congress मध्ये राहुल गांधीला तेवढं माहीत नसते, सोनिया गांधीला माहीत नसते, तेव्हा त्याचा फायदा घेऊन केला. आता ए एस सी सी परवा होती, काल झाली, ती परवा ती कॅन्सल झाली नसती तर याची आमचं नाव आलं होतं की एकवीसशेच्या उमेदवाराला कशी उमेदवारी दिली बा. तेव्हा चंद्रपूरची तिकीट चेंज झाली, तसंही भंडाऱ्याची सीट चेंज होणार होती. तर नशिबाने आम्हाला काल होळी आली, होळीच्यामुळे दोन दिवसामध्ये आमचं होऊ शकलं नाही. परंतु हे या ते मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार, Nana पटोलेसारख्या एका एक प्रदेश अध्यक्षाने असे काम करणं, पैसा घेऊन कुठे जाणार माणूस, परंतु हे असं करून पक्षाला आम्ही पक्ष उभं केलं. मी दोन आमदारांना तिकीट दिली, सळ सळकर्जोनी रामलाल राऊत आणि स देवरीवरून स रामरतन राऊत, ते आमदार झाले, पण मी स्वतःकडून मदत करून पैसे दिले त्यांना त्या काळामध्ये आणि त्यांना निवडून आणलं. ही भूमिका यांची नाही तर पक्ष संपवायला लागलेला आहे. आणि विदर्भात पूर्ण चांगली Congress ची परिस्थिती होती, त्या ठिकाणी सुद्धा केलं. मागे प्रकाश आंबेडकर आले असताना सुद्धा आम्हाला सांगितलं की ते Congress मध्ये बोलू, त्यांना माहीत आहे Congress मध्ये आहे, पण यांना माहीत नाही. मला माझ्या घरी आमचे पालकमंत्री कदमजी आले, विश्वजित आणि त्यांनी मला दोन तास थांबले, तिथं मला प्रवेश दिला. वरती हायकमांडला कळवलं, मी इथला आपला आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचा ऑब्झर्वर राहिलो आणि हा माणूस म्हणतो का पक्षात मला घाबरतो. म्हणजे हे म अशा शब्द अशासारखा पैसे खाऊ आणि कॅरेक्टरलेस अध्यक्ष मी महाराष्ट्रात पाहिलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे तो भाष्य करून त्यांनी सांगा कोटा करून उभा राहायचं, मी उभा राहतो. म्हणून मी आता Congress वाचवण्याकरता मला उभा राहावं लागलं तर मी राहीन, नाही तर मला काही हायकमांडशी मी चर्चा करेन.
निश्चितच Congress पक्ष वाचवण्यासाठी ही माझी बंडखोरी नाही तर ही माझी उमेदवारी असल्याचा दावा आता सेवकभाऊ वाघा यांनी केलेला आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.